मुंबईमध्ये महान व्यक्तिमत्व श्रीमान मफतलाल मोहनलाल मेहता यांची पुण्यतिथी थाटात साजरी. श्री संत गाडगेबाबा धर्मशाळेचा पुढाकार. संपूर्ण भारतातून मुंबईत उपचाराकरिता आलेल्या कॅन्सरग्रस्त आणि इतर आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांची आणि नातेवाईकांची सोय व्हावी याकरिता मुंबईसारख्या ठिकाणी भायखळा, दादर, सेंट जॉर्ज या ठिकाणी धर्मशाळा उभारणी करणारे महान व्यक्ती, श्रीमंत, अवदार, दयाळू श्रीमान मफतलाल मोहनलाल मेहता आणि संत गाडगेबाबांचे परमभक्त यांची आज पुण्यतिथीनिमित्त सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये असलेल्या श्री गाडगे महाराज शाळेत मफत काका यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यानिमित्त सर्व रुग्णांना आणि नातेवाईकांना मिष्टान्न भोजन देण्यात आले आणि त्यांचे नातू, संस्थेचे विश्वस्त आणि प्रमुख देणगीदार श्रीमान राहुलजी मेहता यांच्या शुभहस्ते त्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि त्यांच्या आजोबांनी तसेच वडिलांनी बांधलेल्या धर्मशाळा पाहून त्यांना मोठा आनंद झाला आणि संपूर्ण धर्मशाळेची पाहणी केली. यावेळी त्यांनी साफसफाई, स्वच्छता पाहून समाधान व्यक्त केलं. भविष्यात आणखीन काही संस्थेला मदत लागेल तर आम्ही मदत करू, असं आश्वासनही त्यांनी दिलं. संस्थेचे व्यवस्थापक अमोल ठाकूर यांनी संस्थेचे विश्वस्त राहुलजी मेहता यांचं स्वागत केलं आणि सर्व रुग्ण आणि नातेवाईकांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी अनेक समाज बांधवांची उपस्थिती होती. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.